एक चांगली गोष्ट शिकवली आणि लॉकडाऊन मध्ये दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. एक पोलीसवाले, नाही नाही ते तो उपाशी मेले हो, त्याचा जन्मच मरण्यासाठी झालेला आहे. पोलीसवाले आणि डॉक्टर. पहिल्या डोस आला तेव्हा मी डॉक्टरकडे गेलो गेलो डॉक्टरला म्हणलं कुठं घेऊ? डॉक्टर म्हणे या दंडात घ्या. हा नाही नाही दंडात देऊ लागले. दुसरा डोस आला तेव्हा डॉक्टरला विचारलं या दंडामध्ये पहिला डोस घेतलेला आहे, दुसरा डोस कोणत्या ह्याच्यात घेऊ? ते म्हणे उजव्यात घ्या. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही, त्याला जिथं वाटेल तिथं दिला. ज्यानं लॉकडाऊनचे नियम पाळले नाही त्याला ही गोष्ट माहिती आहे, म्हणजे कुठं कुठं बसले डोस ते. एक मित्र म्हणाला.